जसं जहाजाला वादळात Anchor लागतो, तसंच आपल्याला जीवनाच्या प्रवासात आपल्याला सतत कुणाचा तरी आधार लागत असतो, अगदी लहानपणापासून वृद्धावस्थेपर्यंत. हा आधार देणारा म्हणजे हा खरा Anchor कोण असतो बरं? आपले पालक, आपले मित्र, आपले टीचर्स, आपले गुरु कोण असतं बरं? का आपण स्वतः? जाणून घेऊयात या श्लोकातून. तर पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार, मी वीणा, मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ हे आपल्या पॉडकास्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 28व्या श्लोकाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्याला एक आपले सुखदुःख शेअर करण्यासाठी किंवा आपल्याला वयाच्या प्रत्येक टप्प्यावरती कुणी ना कुणीतरी एक पार्टनर लागतो की जो आपल्याला मानसिक बळ देईल, आपल्याला मार्गदर्शन करेल किंवा आपल्याला तो आधारासारखं काम करेल. म्हणजे तो असला ना तरी आपल्याला असं वाटतं की हां बाबा तो आहे ना, बास झालं. मग हा जो अँकर ऑफ लाईफ आहे किंवा AnchorForLife आहे, हे नक्की कोण बरं असलं पाहिजे? पालकांचा ह्याच्यामध्ये काय रोल बरं असला पाहिजे? आणि या सगळ्याबद्दल रामदास स्वामींनी या 28व्या श्लोकात काय सांगितले ते बघूयात बरं का. श्लोक असा आहे, दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ह्याचा शब्दार्थ असा होतो की प्रभू रामचंद्र हे दीनानाथ आहेत, म्हणजे संकटात आधार देणारे आहेत, स्थिर आहेत, निश्चयी आहेत, सगळ्याचा आधारस्तंभ आहेत. आणि त्यांना बघून मोठी मोठी संकटंसुद्धा घाबरून पळून जातात. आणि असे हे कोदंडधारी म्हणजे हातामध्ये धनुष्य घेतलेले वीर रामचंद्र असताना त्यांचं हे तो रक्षणार्थ आहेत, हे मान हे ना वाक्य तू मनामध्ये ढासून घे, हे मनामध्ये ठेव, ते तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. आता रामदास स्वामींनी प्रभू रामचंद्रांच्या या दाखल्यातून काही गोष्टी सांगायचा प्रयत्न केलेत बरं का. म्हणजे बेसिकली कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये एखादा Anchor असणं, मग ते कधी कधी नामजप असेल, कधी कधी आपले पालक असतील, कधी आपला एखादा जवळचा मित्र, मग तो कोणत्याही वयाचा असू शकतो, छोटा असू शकतो, मोठा असू शकतो, आपले गुरु, जे ह्या अँकरची भूमिका बऱ्याचदा वठवताना दिसतात. आणि ते कळत न कळत बजवतात की असं नाही की हां बघ मी तुला सांगितलं ना म्हणून असं झालं, नाही, कदाचित अगदी सुरुवातीच्या क्षणांपासून, म्हणजे जेव्हा आपल्या जीवनाची सुरुवात होते की नाही, जेव्हा नवजात बाळ आईशी एका नाळेने जोडलेलं असतं गर्भामध्ये, तेव्हापासून ह्या अँकरची खरं तर स्टेज सुरू होताना आपल्याला दिसते, ज्याला आपण निओनेटल स्टेज म्हणतो, की आई वडिलांचा श्वास किंवा रादर आईचा श्वास, आईने घेतलेलं प्रत्येक अन्न, प्रत्येक अनुभवलेलं सुख दुःख हे त्या बाळासाठी अँकरचं काम करत असतं. जसं बाळ मोठं मोठं होत जातं, पोटातून बाहेर येतं, पहिला श्वास घेतं, पहिल्यांदा कोणाकडे बघतं बरं? जिने जन्म दिला, जिच्या पोटामध्ये आपल्याला आश्वस्त वाटत होतं त्या आईकडेच बघतं. त्या आईच्या छातीवरती, त्या आईच्या हातावरती ठेवल्यावरती ते बाळ शांत होतं. का बरं होतं? तो स्पर्श असेल, तो आईच्या शरीराचा वास असेल, हे त्याला सूदिंग वाटतं, ते त्याला सुरक्षित असल्याची भावना देतं. हा झाला पहिला Anchor. जसं मूल मोठं व्हायला लागतं, चालत धडपडत पुढे पुढे जात असतं, तेव्हा प्रत्येक वेळी तुम्ही बघितलं असेल तर मूल पडलं की कुठं बघतं बरं? मागं वळून बघतं, कोण आहे बरं तिथं, आई दिसतीये ना, मग ठीक आहे. आता अगदी 2-3 वर्षाची मुलं असतात बघाची, नव्या नव्याने सोशलाइज व्हायला लागलेली असतात, अगदी मस्त सगळ्यांकडे फिरून येतील, सगळ्यांच्या कडेवरती जाऊन, काय दुकानात जा, इकडं जा, गाडीवर चक्कर मारून ये, पण अर्धा तास झाले की त्यांची कुरकुर सुरू होते. का बरं? तो Anchor, तो कनेक्ट कमी झालेला असतो आईसोबतचा. मग परत एकदा आईच्या मांडीवरती जातात, खेळतात, आईनी पापा घेतला, गुरु गुरु, छान 2-4 गोड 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 गोष्टी बोलून झाल्या आईसोबत की पुन्हा बाळ बाहेर पडतं. मग पुन्हा बाकीचं जग शिकण्याकडे बघण्याकडे सुरू होतं. पण हे जे कनेक्शन असतं ना, हे फक्त लहान मुलांसाठी गरजेचं असतं नाही बरं का, वयाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये गरजेचं पडतं. म्हणजे आज जसं जसं मूल मोठं होतं, शिकण्याच्या वयाचं होतं, तेव्हा आई वडील मुलांना काय प्रोत्साहन देतात, म्हणजे फक्त आई वडीलच असं नाही, त्याच्या घरातली आजूबाजूच्या व्यक्तीसुद्धा काय प्रोत्साहन देतात ह्यावरती सगळ्या गोष्टी ठरत जातात बघा बरं का. जशी प्री प्रायमरीची स्टेज असते तेव्हा कोण असतं बरं मेजर Anchor, विचार करून बघा. बेसिकली पेरेंट आणि टीचर. टीचर काय सांगतात, टीचरकडनं काय फीडबॅक येतो, मला वर्गातली मुलं कशी हे करतात, जेव्हा मी एखाद्या शाळेमध्ये गेल्यावरती अडचणीत पडतो तेव्हा टीचर माझ्याबरोबर उभं राहतात का, मला कसे रिमार्क देतात, ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्या टीचरबरोबरच्या कनेक्शनसाठी, त्या अँकरसाठी आणि स्वतःबद्दलचा वाटणाऱ्या कॉन्फिडन्ससाठी गरजेच्या पडताना दिसतात बरं का. आणि यासोबत पेरेंट्सचं सुद्धा बरं का, अशा छोट्या छोट्या गोष्टी, नवीन नवीन शब्द कळतायत, नवीन नवीन जग बघतायत, मग ते शब्द मी घरी वापरल्यावरती माझ्या घरातले कसे रिॲक्शन देतात आणि ते रिॲक्शन बघून मग मला शिक्षा मिळणार आहे आणि जर का मला बक्षीस मिळणार आहे का, आई माझी समजून घेऊन मला, आई वडील मला समजून घेऊन मला काय करायचं हे सांगतात, त्याच्यानुसार हा Anchor कुणासोबत जास्त घट्ट होईल.
हे ठरतं बरं का. आता बघा हां, साधी गोष्ट असते, अगदी पहिलीत किंवा नर्सरीमध्ये व्हॅननी जाणारी मुलं असतात, TV serial बघणारी मुलं असतात, तर त्याच्यामध्ये बरेचसे काय काय शब्द की जे खरं तर त्यांच्या वयाला अनुरूप नाही आहेत, ते शब्द मुलं शिकतात. आणि शब्दांचा प्रत्येक वेळी अर्थ माहिती असतो का? तर नाही. कुणीतरी कुठेतरी बघितलंय, कुठेतरी ऐकलंय, कुठले तरी मोठे ताई दादा जे त्यांच्या त्यांच्या वयाच्या लेवलचं काहीतरी बोलताय, पण ही छोटी मुलं त्यांच्याबरोबर खेळताना, गाडीमधनं जाताना किंवा कुठेतरी उभे राहिले तर त्यांचं काहीतरी ऐकलेत, बघितलेत, आणि मग अपशब्द असतील, चुकीच्या काहीतरी गोष्टी असतील किंवा एखादी सिनेमामधली टॅगलाईन असेल, काय ते झुकेगा नाही साला वगैरे असल्यासारखे, ह्याचे वास्तविक पाहता ह्या 8-9 वर्षाच्या मुलांना किती अर्थ माहिती असतात तो, पण आई वडिलांना त्याचे अर्थ माहिती आहेत, बरोबर आहे. ह्या चिमुरड्यांना त्यांच्या भाषेत ते अर्थ सांगताही येत नाही आहेत, पण आपण त्याच्यावरती काय रिॲक्शन देतो ह्यावरती सगळ्या गोष्टी ठरतात बघा. की हां बाबा, की ह्या रिॲक्शनला माझी आई जर का किंवा माझे बाबा खूप मोठं काहीतरी चढवून सांगत असतील, करत असतील, तर कदाचित आपण खूप मोठा अपराध केला आहे या भावनेने ते पिल्लू कोमेजून जातं. मग यावेळी अशा वेळी काय बरं करता येईल? कदाचित त्याला नाही माहिती आहे ह्या गोष्टींचा अर्थ, पण आपल्याला म्हणून ते काही अर्थ समजून सांगायचा नाही आहे ना. आपल्याला काय सांगायचं आहे, हे तुला का म्हणावंसं वाटतंय, त्याच्या मागची बाजू समजून घेता येईल का, कुणाकडनं ऐकलं बरं, तो कशा संदर्भात म्हणत होता बरं, मग हे चांगलं आहे का वाईट आहे, हे त्याला स्वतःचं स्वतःला जज करायला आपण शिकवू शकतो का? की एखादी गोष्ट समोरच्याने समजा का आपल्यापर्यंत पोहोचवली, पण ती चांगली आहे का नाही हे माझं मला कळेल का, आणि कळत असेल आणि ते कसं कसं ठरवायचं हे जर का थोडंसं आपण सांगू शकलो तर कदाचित जे ॲडोलेसंट एजमध्ये येणारे समस्या असतात ना, की मला उलटूनच बोलतो, मला सांगतच नाही किंवा आमच्यापासून लपवूनच ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला थोडीशी काय त्याला म्हणतात आळा बसवता येईल. किंवा हे आत्ताच्या अगदी लहान वयापासून जर का हे कनेक्शन आपल्याला जोडता आलं, मुलांना हे कसं वागायचं, चांगलं काय वाईट काय, हे कसं वागायचं हे जर का सांगता आलं तर, किंवा ह्याच्यातला समतोल राखता आला तर मुलांनाही हळूहळू सवय लागते की हां बाबा, जरी माझ्या आजूबाजूचे मित्रमैत्रिणी असं वागत असले तरी मी तसं वागलं पाहिजे का नाही हे विचार करायला मुलं तयार होतात. आणि बेसिकली ॲडोलेसंट एजमध्ये जिथं स्वतःचं सेल्फ इगो किंवा ग्रुपमध्ये राहण्यासाठी चाललेली धडपड असते, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला मिळालेलं फ्रीडम, त्याच्यानंतर जो एक थोडासा ॲरोगन्स असतो, जे नवीन नव्याने गोष्ट करून बघत असताना असतो, त्या सगळ्या वापरून बघायच्या गोष्टी चालू असतात आणि तिथंच मुलांचा आत्मविश्वास पण दृढ होत असतो. आता या ह्याच्यामध्ये बघा, तुम्ही जेव्हा ॲडोलेसंट एजमध्ये जाता तेव्हा मेजर Anchor कोण असतो बरं? तर आपले मित्र असतात. आणि त्याच्यानंतर लेस Anchor कोण असतो? तर अगदी 20% पेरेंट्स, की ज्यांना असं वाटत असतं की पेरेंट्स हे माझ्या फक्त चुका काढण्यासाठी आहेत. वास्तविक पाहता हीच सिच्युएशन थोडीशी तारतम्याने आणि थोडीशी मुलांना समजून घेत घेत जर का त्यांच्याशी कम्युनिकेशन ठेवत ठेवत, अर्थात मित्र मित्र नाही बनायचं किंवा अगदी मित्रासारखं वागू शकतो, पण मित्र म्हणून काय रे डॅडी असं करून त्याला फटके मारून जाणारा आपल्याला पिढी नकोच आहे ना. म्हणजे तशी करायची असेल तर मग या सगळ्या गोष्टीचा काही उपयोग नाही. पण आई वडील आपल्याला एकदाच मिळणार आहेत, मित्र आपल्याला येतही जातात आणि म्हणजे येतात आणि जातात. आई वडील नाही, आई वडील एकदाच आहेत. त्यामुळे आई वडील हे आई वडिलांच्या जागी राहून सुद्धा मुलांना समजून घ्यायला मदत करू शकतात का? त्यांना त्या वयामध्ये काय वाटत असू शकतं आणि ते ॲक्सेप्टन्स लेवलला येऊन मुलं त्यांच्या मार्गावरून भरकटणार नाहीत, आपल्याला मोकळेपणाने सगळ्या गोष्टी सांगतील आणि तेवढाच विश्वास त्यांच्या मनामध्ये राहील की मला काहीही होऊ दे, माझे आईबाबा मला जज न करता, मला कोणासोबत कम्पेअर न करता माझ्या पाठीशी उभे राहतात. हा विश्वास येऊ शकेल का? आणि ते करण्यासाठी आपल्याला मुलांसोबतचा संवाद असेल, त्यांचं बेसिकली ऐकून घेणं असेल की माझं मूल मला काय सांगू पाहतंय. मग ते कदाचित शब्द चुकत असू शकतात, पण ते काय सांगायचा प्रयत्न करतंय हे कुठलंही लेबल न लावता समजून घेणं. आणि जेव्हा जसं मूल प्रौढ वयात येतं, ॲडोलेसंट, प्री ॲडोलेसंट आणि ॲडल्टहूडच्या उंबरठ्यावर उभं राहतं, तेव्हा तर म्हणजे सगळी लढाई चालू असते की पालकांची भूमिकाही थोडीशी बदलायला लागलेली असते की मूल थोडंसं इंडिपेंडंट होतं आहे, स्वतःच्या पायावरती उभं राहतं आहे, त्याचं काय मित्रमैत्रिणी असेल, ऑफिस असेल, त्यांच्या वेगळ्या गोष्टी आहेत, नवीन ट्रेंड्स असतील, ते आत्मसात करत आहे. आणि अशा वेळी पालकांना असं वाटतं की नाही नाही, आता काही आपण उपयोगाचं राहिलो नाही आहे. तर वास्तविक पाहता जेव्हा पक्षी घरट्याच्या उंबरठ्यावरती उभे असतात ना, आता मी उडणार आहे, त्यावेळी तर सगळ्यात मोठा Anchor त्यांना गरजेचा असतो. जेव्हा आकाशात पतंग उंच कोणाच्या जीवावरती उडतो बरं? की जेव्हा ती जी एक दोरी असते की नाही, ज्या पतंगाला सांभाळून ठेवणारी असते, त्याला ढील दिलेली असते, पण त्या पतंगाला माहिती असते की जेव्हा मी या दोरीशी जोडलेलो आहे तेव्हाच मी आकाशात उंच उडू शकतो. त्यावेळी पालकांनी त्या जमिनीवरती राहून स्थिरपणे, शांतपणे, तू पुढे हो, काही लागलं तर आम्ही आहोत, We are there to support you, but you have to stand, you have to learn how to fly. हे सांगणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला मुलांच्या मनात हा विश्वास तयार होतो ना की नाही नाही, मी जरी चुकलो, जरी मी आत्ता त्यांच्यापासून वेगळा राहत असलो, तरी मला माहिती आहे की माझे आई वडील मी चुकलो तरी माझा एक वेळ कान पकडतील, पण तरीसुद्धा मला ह्याच्यातनं कसं बाहेर पडायचं हे दाखवू शकतील. त्यावेळी खरं तर जे ॲडल्टहूडमध्ये बऱ्याचदा आपण बघतो ना की घरामध्ये एक इगोवरनं चालू असतं किंवा भांडण होत असतात, मुलं सांगतच नाहीत. आणि ह्याच्यामध्ये अजून एक फेज येते की जेव्हा मुलांना त्यांचं त्यांचं कुटुंब त्यांनी तयार केलेलं असतं, नवरा बायको असतात, त्यांची मुलं असतात, त्याही वेळेला पालक हे आजी आजोबांच्या भूमिकेत असतात की जे थोडेसे वयाने मोठे आहेत. आणि त्यावेळेला हे जे आश्वासन असतं ना की हां आम्ही आहोत, पण एका लेवलपर्यंत आहोत, उडायचं तुलाच आहे, तुझ्या पंखात बळ तुलाच निर्माण करायचं आहे, हा टोन येणं खूप गरजेचं आहे. जर का मूल अगदी 40 45ला येऊन सुद्धा नाही रे बाळा मीच तुला करून देतो हा टोन असेल तर मग मला सांगा, या सबंध अख्ख्या जगामध्ये फिरण्याची ताकद आणि बळ आपण आपल्या मुलांच्या पंखात केलं का हो? तयार केली का हो? त्यांना त्यांचे दाणे कसे टिपायचे हे शिकवलं का हो? तर मग आपल्याला, आपण काही त्यांच्या पूर्ण आयुष्यभरासाठी तर राहणार नाहीये, पण मुलांना मुलांचे दाणे कसे टिपायचे हे शिकवणं तर मात्र नक्की गरजेचं आहे. आणि या सगळ्याला मदत कोण करतं? तर तुमचा दृष्टिकोन, तुमचं पेरेंटिंग. आणि जेव्हा वृद्धत्व येतं तेव्हा तर हे सगळ्यात महत्त्वाचं असतं की त्याच्यातून अलिप्त अलिप्त होत राहणं की हां मी बघतोय, मी तुला प्रोत्साहन देतोय, तुला चांगलं काय वाईट काय तू मला विचारायला असतं तुला नक्की सांगणार आहे, पण मी माझी मतं माझ्या गोष्टी तुझ्यावर लादणार नाही आहेत. हेही एक प्रकारचं अँकरिंगच आहे की ज्या वेळेला खूप तुटून गेलाय माणूस आतनं तेव्हा कुणीतरी एक हक्काची व्यक्ती की मी हिच्या कुशीमध्ये जाऊन रडलो ना तर ही मला समजून घेणार आहे, मग ते आई असेल, वडील असेल, आजी असतील, आजोबा असतील. असं आपल्याला म्हणता येईल का? आणि ह्या सगळ्याला पालकत्व, पेरेंटिंग स्टाईल ही सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करते बघा. की आता रामचंद्र हे सत्यप्रिय होते, दृढ निश्चयी होते, दयाळू होते आणि ह्याच्यातले काही गुण आपल्याला आपल्या पालकत्वाच्या स्टाईलमध्ये घेता येतील का? की मुलांना आत्मविश्वासी बनवण्यासाठी, स्थिर बनवण्यासाठी तरी नम्र आणि सत्यप्रिय, दृढ निश्चयी बनवण्यासाठी करता येईल का? म्हणजे जेव्हा अतिशय कठोर पालकत्व असतं तेव्हा मुलांच्या मनात ऑलमोस्ट भीती असते की मी हे सांगितल्यावरती माझ्यावरती काय फायरच होणार आहे, आई काय मला मारणारच आहे. मग त्या लपवालप्पी गोष्टी सुरू होतात की आई बाबांपर्यंत पोचायलाच नको, कॉपीच करू, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. जेव्हा पालक दुर्लक्ष करणार असतात, तुला काय करायचं ते कर, मला काही पडलंच नाहीये, तेव्हा मुलांना सगळ्यात जास्त असुरक्षित वाटत असतं. त्यांना असं वाटत असतं की मी नाहीच आहे, I am not a part of this world, I am not the part of this family. आणि मग आपण काय कुठेही गेलो तरी आपल्याला कोण विचारणारं नाही आहे. आपल्याला I am not responsible for anything आणि I am not liable for anything. जेव्हा प्रेम, शिस्त ह्या दोन्हीचा समतोल असतो ना पालकत्वामध्ये, तेव्हा मुलं बऱ्याचदा स्वावलंबी आणि जबाबदार बनलेली दिसतात. म्हणजे आपण जी गोष्ट करतोय त्याची आपल्याला काहीतरी जबाबदाऱ्या पण येणार आहेत आणि त्याच्या काहीतरी आपल्याला स्वातंत्र्य पण मिळणार आहे. ह्या दोन्हीचा विचार, या दोन्हीचा त्यांना जाणीव असते आणि त्याप्रमाणे तो बॅलन्स ठेवायचा प्रयत्न करत असतात. आता ह्या श्लोकामध्ये एक वाक्य आहे बघा, मनावाक्य नेमस्त हे सत्यमानी नुपेक्षि कदा रामदासाभिमानी. म्हणजे काय तर आपली वाणी स्थिर ठेवणं आणि शांत चित्ताने ऐकून घेणं, त्याचा पराचा कावळा न करता शांत चित्ताने सदसद विवेकाने ऐकून घेणं आणि त्यानुसार त्या वयाच्या स्टेज, त्या लाईफस्टाईलच्या किंवा लाईफच्या ज्या काही स्टेजमध्ये आपली मुलं आहेत किंवा आपण आहोत पालक म्हणून सुद्धा, त्याच्यानुसार काय करणं गरजेचं आहे ह्याचा विचार करून त्याप्रमाणे रिॲक्शन्स देणं असेल किंवा त्याप्रमाणे स्वतःच्या वागण्या बोलण्यामध्ये मोल्ड आणणं असेल, काही वेळेला ते बदल ॲक्सेप्ट करणं असेल, हेच खऱ्या पालकत्वाचं गमक आहे. मग अगदी नवजात अवस्थेमध्ये हवं असणारं संरक्षण असेल, किशोरवयात संयमित मार्गदर्शन आणि प्रौढ वयामध्ये समजूतदार सल्ला आणि वृद्धत्वामध्ये गरज असलेली अगदी जाणवणारी भावनिक साथ. जसे श्रीरामचंद्र भक्तांना दीनानाथ वाटतात, तसेच पालक हे मुलांच्या जीवनाच्या प्रवासातले दृढ Anchor बनू शकतात. आता जर का आपल्याला जीवनात स्वावलंबनाचं महत्त्व मुलांपर्यंत ठसवायचं असेल किंवा तसं बनवायचं असेल, ते मुळामध्ये ते पालकांनाही स्वतःच्या वागण्यामध्ये आणावं लागणार आहे. जर का ते पालकांपर्यंतमध्ये असेल तर मुलं बघत बघत शिकणार आहेत. अनुकरणाने सगळ्या गोष्टी शिकल्या जातात. लहान वयापासून आपल्याला काय रिवॉर्ड मिळतात, आपल्याला कशावरती शिक्षा होते, आपले पालक काय करतात, काय बोलतात, कसं वागतात, इतर समाजामध्ये कसं वागतात, घरामध्ये कसं वागतात, अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टींचं सुद्धा मुलं ऑब्झर्वेशन्स करत असतात आणि त्याच्यातूनच ते शिकत असतात. मग जर का आपल्या मुलांनी स्वावलंबी व्हावं असं वाटत असेल तर पालकांनी स्वतः त्याची सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि पालक हे फक्त काही जन्मदात्रे नाही आहेत, ते आपल्या प्रत्येकाच्या टप्प्यामध्ये दीनानाथासारखे उभे असतात. फक्त तो दीनानाथ आपल्याला ओळखता येणं आणि त्याच्यानुसार आपल्याला आपल्या वागण्या बोलण्यामध्ये वयाच्या टप्प्यानुसार चेंज करता येणं गरजेचं आहे. रामराया जसे आपल्या भक्तांच्या पाठीशी खंबीर आधारस्तंभ आहेत, तसंच आपण आपल्या मुलांच्या स्थिर आणि उज्ज्वल आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या स्वावलंबनासाठी स्थिर आधार होऊयात. प्रेम आणि संस्कार त्यांना मार्गदर्शनाचा एक दीपस्तंभ बनूयात. तर आजचा तुम्हाला पॉडकास्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे सजेशन्स लिहा आणि इतरांपर्यंत पाठवायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ.